नमस्कार मंडळी, राम राम. मी सागर भाकरे स्वागत करतो आपलं गोपालक शेतकरी या फक्त देशी वंशाच्या गायींचा प्रचार प्रसार करणाऱ्या आपल्या अस्सल मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आम्ही आलेलो आहोत श्रीकृष्णप्रिया गोसंवर्धन केंद्र, कांडगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथे. तर इथे ज्या व्यक्ती आहेत त्या गायींचं पालनपोषण करून त्याच्यावरती आपला उदरनिर्वाह कशा प्रकारे चालवतात किंवा गायींची माहिती किंवा गाय का शेतकऱ्याने पाळली पाहिजे याच्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर चला आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून त्यांच्या गायीविषयी, त्यांच्या गायींची माहिती, त्यांच्या उत्पादनांची माहिती, गाय कशी एका शेतकऱ्याला फायदेशीर ठरू शकते, ती सगळी माहिती आपण या व्हिडिओमधून घेण्याचा प्रयत्न करूया. या तर सर्वप्रथम आपलं स्वागत आहे आमच्या गोपालक शेतकरी या युट्यूब चॅनलवरती.
नमस्कार. हा हा
आपलं नाव, आपलं गाव, आपला पत्ता याबद्दल थोडंसं सांगा.
हा. जय गोमाता. माझं नाव ऋषिकेश संभाजी पाटील, राहणार कांडगाव. आपल्या गोशाळेचं नाव कृष्णप्रिय गोसंवर्धन, शाहूनगर, कांडगाव.
तर आपल्याकडे सध्या किती गोवंश आहे किंवा काय त्याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
आता आपल्याकडे लहान मोठे 15 गोवंश आहे.
15.
त्यामध्ये gir gaay, kankrej cow, खिल्लार, कपिला खिल्लार जवळ असं हा आहे.
हा, खिल्लार, असं कपिला खिल्लारचा वळू सुद्धा आहे. तर हे किती वर्षापासून आपलं कामकाज चालू आहे काय?
कामकाज हे तसे 10-15 वर्षापासून चालू आहे.
10-15 वर्षापासून.
होय होय.
त्यानंतर आपण नोकरी धंद्याचा कुठे प्रयत्न वगैरे केला की काय नाही त्याबद्दल?
प्रयत्न नाही केला.
ते का
हे गोपालनाची सुरुवातीपासूनच आपल्याला आवड होती हो.
आवड, ती आवड कशी काय निर्माण झाली किंवा काय त्याच्याबद्दल थोडस,
त्यामुळे निर्माण ज्यावेळी आपण हा हा हम्म हम्म हम्म
किंवा गायीचं महत्व, आपल्या आयुष्यातील गायीचं महत्व कधी पटलं तुम्हाला की जेणेकरून तुम्ही नोकरी धंदा न करता या क्षेत्राकडे वळला?
हम्म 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 हम्म. सुरुवातीला आम्ही एक लहान गाय आणली ते कनेरी मठावरून, तेव्हापासून आपल्याला आवड.
हं, हं, हं. कुठल्या जातीचे होते ते?
खिल्लार होती, खिल्लार.
खिल्लार.
सुरुवातीला खिल्लारच आपल्याकडे होत्या, नंतर आपण मग गिर ते वाढवले.
हा, वाढवल्या.
हा.
मग ते गाय आपल्यासाठी महत्वाची किती आहे किंवा काय याची माहिती आपल्याला कुठून मिळाली काय?
हम्म, हम्म. गायीची आपल्याला आवड पहिल्यापासून होती हो.
हा हा हा
तुकाराम महाराजांनी कसं सांगितले, ज्याच्या घरी गाय त्याच्या घरी विठ्ठलाचे पाय.
हा हा हा.
त्यामुळे आपण गाय सांभाळली.
अच्छा अच्छा.
हम्म.
मग ह्या गायीचे फायदे किंवा काय याच्याबद्दल थोडस सांगता येईल का आपल्याला?
हम्म. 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 फायदे म्हणजे कसं आहे, गाय म्हणजे हे हा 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 गाय म्हणजे हे पृथ्वीचं दुसरं स्वरूप आहे.
का सांभाळावे शेतकऱ्याने? हा.
म्हणजे कसं गायी जे 5 पंचगव्य आहेत का नाही, ते आपल्या शरीरासाठी उपयोगी आहेत.
हम्म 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 हम्म.
म्हणजे कसं माती, पाणी, आकाश, वायू, अग्नी हे जसं बाहेर आहे तसं आपल्या शरीरात पण आहे.
हा हा.
म्हणजे पंचमहाभूत आपल्या शरीरात आहेत.
पंचमहाभूत आहे. हा
म्हणजे पिंडी ते ब्रह्मांडी, ब्रह्मांडी ते पिंडी.
हा
मग गाईच्या दुधात तुमचं जलतत्व आहे, गोमूत्रात वायू तत्व आहे, शेणामध्ये माती तत्व आहे, असं तुपामध्ये अग्नी तत्व आहे.
हा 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 हा. हम्म,
हे आपल्या शरीराला उपयोगी ठरते.
हम्म.
या सगळ्याचा अभ्यासक्रम तुम्ही कुठून घेतला आहे की अशीच माहिती गोळा केली आहे काय?
नाही, हे अभ्यासक्रम आपण कोडोली येथे विनायक पाटील सर यांच्याकडे केलेला आहे.
हा हा
त्यांचं गोसृष्टी आहे ते त्यांच्याकडे केलाय.
हा हा ते साधारण किती वर्षापूर्वी आपला अभ्यासक्रम आपण ह्या गायी संदर्भातला करून त्यावर काय काय करता किंवा काय त्याच्यापासून आपलं उपजीविकेचं साधन म्हणून जे तुम्ही या गायी सांभाळलेल्या आहेत, याची सुरुवात किती वर्षापासून झाली?
हा.
म्हणजे
गो उत्पादनाला आपण आता एक 6-7 महिन्यापासून सुरुवात केलेली आहे.
हा
त्यात आपण गोमूत्र अर्क, घनवटी साबण, शॅम्पू, फेनाईल असं करतोय.
हा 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 असं करता.
हा
तर ह्या ज्या 3-4 प्रकारच्या गायी आहेत, या गायी कुठून खरेदी केल्या होत्या की अशा म्हणजे दान स्वरूपात मिळालेल्या आहेत काय?
हा, दान नाही, आपण खरेदी केलेलं आहे.
खरेदी केलेल्या आहे.
हा,
तर मला आता ह्या ज्या 2-3 प्रकारच्या गायी आपल्याकडे आहेत, जसं की खिल्लार आहे, कांकरेज आहे, तिकडे पलीकडे कोकण गिड्डा सुद्धा आहे, गीर आहे, तर ह्या जातीची थोडी थोडी अशी वैशिष्ट्य सांगता येतील का आपल्याला, की जेणेकरून आपला व्हिडिओ पाहून जो कोण शेतकरी निर्णय घेत आहे देशी गाय सांभाळायचा, तर काही वेळेला काय होतंय, त्या ज्याला थार पारकर घ्यायची आहे तो नागोरी घेऊन येतो की बाबा हीच थार पारकर आहे.
कोकण गेट आहे, गिर. हा, ये ना ये ना. हा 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 हा.
गीर म्हणून जर्शी गाईला क्रॉस ब्रीड झालेली जी गीर आहे ती म्हणून त्यांच्या गळ्यात मारली जाते, जसं की व्यापारी लोक आहेत. अशी फसगत होऊ नये म्हणून ह्या 3-4 जाती आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यांची गुणवैशिष्ट्ये किंवा त्यांचं कॅरेक्टर, बाबा ह्या कॅरेक्टरवरून ही गाय ठरवता येईल बाबा ह्या जातीची आहे, असं थोडंफार सांगितलं तर बरं होईल. सुरुवात आपण खिल्लार पासून करूया.
खिल्लार, खिल्लारला कसं शिंग आकाशाकडे वळलेले असतात खिल्लारची, आणि गाय चपळ असते खिल्लार, आणि वशिंड हे महादेवाच्या पेंडीसारखं असते.
हा, अच्छा, हा हा,
ह्यावरून तुम्ही जर का 10-15 मिनिटं हात फिरवला तर तुमचं ब्लड प्रेशर नॉर्मल होणार.
अच्छा. रंग शक्यतो पांढराच.
देशी गाय, हा हा, कलर खिल्लार मध्ये पांढरा असतोय, तांबूस असतोय कलर, कोसा कलर असतोय.
हा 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 हा. आणि शरीर यष्टी काटकच असते, अशी धष्टपुष्ट नसते.
काटक आणि चपळ मजबूत. हा, आणि शेतीसाठी बैल हे जे उपयोगी ठरतात.
शेतीसाठी म्हणा, शर्यतीसाठी वगैरे.
हा, शर्यतीसाठी शेतीसाठी बैल उपयोगी ठरतात.
हा हा. आपण पुढे जाऊया, तसंच कांकरेजकडे आता आपण वळूया.
ही कांकरेज जातीची गाय आहे. हे कांकरेजचं वैशिष्ट्य हे जे शिंग मोठे असतात, शिंग जाड असते, आणि हे नंदी म्हणून याचा पूजेसाठी वापर होतोय.
हा हा
आणि ह्या गायीचे दुधाची क्वालिटी चांगली राहते.
हा हा. दुसरी एक गोष्ट, कांकरेज गाय ओळखायची म्हटलं तर सगळ्यात पहिलं आपलं लक्ष जातं ते तिच्या शिंगाकडे.
शिंगाकडे जाते.
शिंगावरून आपण अगदी व्यवस्थित ओळखू शकतो की बाबा ही कांकरेज आहे. अर्धचंद्राकृती तिची शिंग येतात आणि शिंगाची साईज ही मोठ्या प्रमाणात येते आणि नाक थोडंसं नकट्या स्वरूपाचं असं आणि कान मोठे असे थोडक्यात याचे कॅरेक्टर असतंय. या पलीकडे आता आपण कोकण गिड्डा सुद्धा एक आहे, तिचं जाणून घेऊया माहिती.
ही कोकण गिड्डा गाय आहे, हिची उंची कमी असते, साधारण 2.5 ते 3 फूट उंची असते. आणि दूध यांचं व्याल्यानंतर एक दिवसाला 3 ते 4 लिटर आपल्याला मिळते कोकण गिड्डा.
म्हणजे 1.5-2 1.5-2 लिटर एका टायमाला असं.
महाराष्ट्राची आपली गाय कोकण गिड्डा आणि खिल्लार ह्या दोन जाती आपल्या महाराष्ट्रातल्या आहेत.
शक्यतो जास्त करून ही काळ्या रंगातच आढळते, त्याच्या पाठोपाठ तांबूस, त्यानंतर मिश्र रंग अशा रंगसंगतीमध्ये आढळते. शक्यतो कोकण गिड्डा ही काळ्या रंगामध्ये जास्त आढळल्यामुळे दापोली कृषी विद्यापीठानं त्याचं कोकण कपिला असं नामकरण सुद्धा केलेलं आहे.
हा हा
पण अजूनही लोक तिला कोकण गिड्डा म्हणूनच ओळखतात.
ओळख.
या दादा पलीकडे, या इकडे आता gir gaay सुद्धा आहेत.
या गाय
गिर गायीबद्दल काय सांगाल दादा?
गिर गायीचं आपण हे माथा बघितला, हा गोलाकार असतो आणि शिंग असे लहान असतात पण जाड असतात शिंग, आणि कान तिचे लांब असतात, त्यामुळे हिला कुंडलवाडी सुद्धा गाय म्हणतात.
अच्छा अच्छा. आणि स्वभाव कसा असतोय काय?
कान स्वभाव शांत स्वभावाची असते आणि दूध व्याल्यानंतर एक 10 ते 12 लिटर दिवसाला दूध देते.
अच्छा अच्छा. आणि सध्या ट्रेंडिंग मध्ये गिर आणि साहिवाल यांचाच ट्रेंड सध्या जोरदार चालू आहे. तर ठीक आहे. तर दादा यांचं फिडिंग मॅनेजमेंट किंवा काय याच्याबद्दल कसं कसं नियोजन असतंय का आपलं काय?
फिडिंग म्हणजे 2 टाइम यांना चारा दिला जातो.
हा हा हा.
सकाळी 7-8 किलो, संध्याकाळी 7-8 किलो, म्हणजे रोजचा 15 किलो एका गायला चारा लागतो.
हिरवी अधिक वाळली वैरण.
हिरव्या अधिक वाळली वैरण दिली जाते 2 टाइम. आणि
त्यानंतर पशुखाद्यामध्ये काय?
पशुखाद्यामध्ये गोळी पेंड, सरकी, भुसा, आटा अशा पद्धतीने दिले जाते.
हा हा, याचा वापर. बाजूने आपण जे कंपाऊंड वगैरे मारलेलं आहे त्याची काय योजना काय?
योजना ते मुक्त गोठा गायीसने बंदिस्त करता यावं यासाठी केलेले आहे.
ही जी आता आपण शेडच्या बाजूने ताडपदरी मारलेली आहे, तर ही उन्हाळ्यात काढून ठेवता का ही?
हा, उन्हाळ्यात पावसासाठी फक्त झड आत येऊ नये म्हणून बांधलेलं आहे.
हा, फक्त पावसापासून, कीटकापासून संरक्षण व्हावं, मच्छर माशीपासून, म्हणून ती पावसाळ्यापुरती ताडपदरी मारता.
संरक्षण व्हावं. बांध.
उन्हाळ्यात मुक्त गोट्यात ज्यावेळी तिला पाहिजे त्यावेळी ती शेडमध्ये येऊन बसू शकते.
हा,
ज्यावेळी मुक्त किंवा उन्हाची आवश्यकता आहे त्यावेळी ती असं नियोजन, हा असं नियोजन केलेलं आहे.
बाहेर जाऊ शकते. पाणी प्यायला सुद्धा त्यांना चांगलं आहे ते, कधी पाहिजे त्यावेळी ते पाणी पिऊ शकतात.
चांगलं आहे. फॅनची वगैरे सोय उन्हाळ्यात सुद्धा बघू शकता आपण, फॅन वगैरे लावलेला आहे. चांगली काळजी दादा घेतायत. तर याच्यानंतर याचं जे दूध वगैरे आहे तर त्याचं काय विक्री किंवा त्याचं काय उत्पादन वगैरे, बाय प्रोडक्ट वगैरे काय बनवता का त्याच्यापासून?
दुधापासून आपण दूध विक्रीला असते आपलं कोल्हापूरमध्ये, रतिबासाठी असते ते.
रतिबासाठी.
लहान मुलांना पचायला चांगलं, मोठ्या माणसांना सुद्धा ते, वृद्ध लोकांना चांगलं पचाय आणि रोग प्रतिकार शक्ती त्या दुधामध्ये जास्त असते.
असते.
त्याच्यापासून आपण दही किंवा दह्यापासून तूप वगैरे बनवून त्याचे काही प्रोडक्ट वगैरे बनवता का?
ते जे पंचगव्याचे आपले प्रोडक्ट आहेत, त्याच्या तुपापासून पंचगव्य घृत, परत तुम्हाला सांगतो हे शतधौत घृत, अशी वेगवेगळी औषधं आपण त्याच्यापासून बनवतो.
त्याची माहिती पण आपण नंतर घेऊयाच. ज्यावेळी गाय ही माझा वगैरे येते त्यावेळी त्यांच्या रेतनासाठी वगैरे म्हणून काय सोय करता तुम्ही?
रेतनासाठी आपण वळू नैसर्गिकरित्या वळूकडून गाभण घालवतो.
पण सध्या तुमच्याकडे आहे का गिरचा वळू किंवा?
गिरचं आपल्याकडे नाही, खरं आपण कनेरी मठ किंवा असं आजूबाजूला जे हा त्या ठिकाणी गायीला घेऊन जातो.
हा हा जिथे अवेलेबल असेल तिथे जाऊन. आपल्याकडे खिलारचा जातीवंत असा कपिला वळू आहे, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
हा,
आपण तिकडे जाऊया का?
जाऊया जाऊया, चला.
या. या. चल चल. तर मंडळी, आपण बघू शकता सध्या जो कपिलाचा ट्रेंड आहे खिलारमध्ये सुद्धा, तर त्या कपिला जातीचा खिलारमधला शुद्ध वंशावळीचा अगदी जातीवंत वळू दादांच्याकडे उपलब्ध आहे. तर त्या वळूची माहिती आपण थोडक्यात घेऊया. तर दादा, वळूविषयी थोडक्यात आम्हाला सांगा, याचं नाव वगैरे काय, याचे वैशिष्ट्य काय, गुण काय आहेत, काय आहेत, कशाबद्दल किंवा कसं कसं आहे, किंवा कपिला म्हणजे नेमकं काय असतं, किंवा कपिला ह्या जातीची वैशिष्ट्ये काय आहेत आणि त्या वैशिष्ट्यामध्ये तो बसतो का 100%, याच्याबद्दल थोडस सांगा.
हा. हा वळू आपण साधारण 6 महिन्याचा असताना विकत आणला होता. ह्याचे हे खिल्लारमध्ये काळा आहे पूर्ण, कपिला म्हणजे पूर्ण काळा, जे बसकड सगळे काळा आहे, ह्याला पांढरा डाग कुठं तुम्हाला बघायला मिळणार नाही, असा हा वळू आहे.
हा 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 बरोबर.
आणि ह्याचे वैशिष्ट्य म्हणजे गाय आपली काळी असेल तर ते कॅन्सरवर सुद्धा मात करता येते त्याच्या दुधापासून, तुपापासून, गोमूत्रापासून.
हा, म्हणजे तिचे जे गव्य आहे ते त्रिदोषनाशक आहे असं.
हा गव्य, हा गव्य कपिला त्रिदोष नाशक आहे, त्यासाठी आपण पाळला आहे.
हा
म्हणजे खिल्लारला जर तुम्ही पांढऱ्या गाईला जरी दाखवला तरी ब्रीडिंग केलं तरी का
हा हा काळं वासरूच पडणार.
हा
कनेरी मठावर मगाशी म्हणत होता की का चॅम्पियन वगैरे झाला होता काय, त्याच्याबद्दल?
हा तो गेल्या मागल्या 2 वर्ष झाली त्यावेळी पहिला नंबर बसला याचा
कनेरी मठावर 2022 साली का?
कनेरी मठावर. 2022.
2022 साली. याच्या आई वडिलाची माहिती वगैरे काय आहे तुम्हाला?
वडील याचा ते हे जे सांगावचे हांडे, शिवाजी हांडे यांच्या बैलाचं वासरू आहे.
हा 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 त्यांच्या बैलाचं पैदास आहे.
हा,
याची जीभ वगैरे दाखवू शकता का आपण?
जीभ काय
मित्रांनो बघू शकता, याची जीभ सुद्धा एकदम काळे आहे, कान काळे.
जीभ सुद्धा एकदम काळे आहे, त्यामुळे याची जी पैदास होईल ती पूर्ण काळीच होणार याबद्दल काही शंका नाही. तर चांगल्या पद्धतीचं असं हे वासरू आहे. तर रेतनासाठी याला चालू करून किती महिने झाले किंवा किती कालावधी झाला?
एक 2-3 महिने झाले.
2-3 महिने झाले.
हा,
किती गायी आतापर्यंत भरवल्यात काय?
एक 6-7 गाई झाले.
6-7 गायी झालेत. अजून कुठला रिझल्ट वगैरे काय आलाय?
रिझल्ट नाही आता, एक 5-6 महिन्याने रिझल्ट कळणार.
5-6 महिन्यात रिझल्ट येईल. तर शेतकरी आपल्याकडे गाय भरवण्यासाठी घेऊन येऊ शकतात का?
येऊ शकतात काय?
कपिला, ज्यांना कपिला पैदास हवी आहे ती येऊ शकतात.
हा हा, येऊ शकतात, येऊ शकतात.
तर त्यासाठी परत एकदा आपला पत्ता आणि आपला फोन नंबर सांगा आमच्या प्रेक्षकांना.
नाव ऋषिकेश संभाजी पाटील, कृष्णप्रिय गोसंवर्धन कानगाव आणि फोन नंबर 9370215576.
ठीक आहे. तर मंडळी, आपल्या जर कुणाला खिलार गाय कपिलामध्ये ब्रीडिंग करायचं असेल तर दादांचा नंबर आता त्यांनी सांगितलेलाच आहे. तर त्यांच्याशी संपर्क साधून आपली गाय भरवण्यासाठी दादांच्याकडे आणू शकता. तर रेतनाचा दर आपण काय ठेवलेला आहे काय?
1000 रुपये दर लावले
1000 रुपये दर. आणि जर समजा गाय रिपीट वगैरे आली 21 दिवसानंतर किंवा काय, तर फ्रीमध्ये भरवून देणार.
तर फ्री मध्ये चालू. हा
तर ठीक आहे मंडळी, ज्यांना कुणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे, मला वाटतं कोल्हापूरच्या आसपास कोल्हापूर एरिया म्हणजे आपला खिलारसाठीच प्रसिद्ध आहे. तर बरेच गोपालक जे आहेत ज्यांना काळ्या वळूची पैदास हवी आहे पण जवळपास वळू उपलब्ध नसल्यामुळे लांब जाणं ज्यांना शक्य होत नाही, तर अशा व्यक्ती या वळूकडून पैदास करून ज्यांना कपिला गाय किंवा पाडा वगैरे हवा आहे तर ती याचा फायदा नक्कीच घेऊ शकतात. दुसरी सेवा ही दादा देत आहेत, त्याबद्दल ते सांगतील आता.
हा, आपण एखाद्या ठिकाणी वळू सुद्धा टेम्पो मधून घेऊ शकतो, घेऊन जाऊ शकतो रे.
हा, म्हणजे ज्यांना आपली गाय दुसऱ्याच्या गोट्यावर नेणं शक्य नाही किंवा प्रवासामुळे जर गाय कन्सिव्ह होत नसेल तर अशा लोकांच्यासाठी वळू त्यांच्या गोट्यापर्यंत नेण्याची सोय ही दादा देऊ शकतात. त्यांचा काय असेल तो चार्जेस, टेम्पो भाडं फक्त आणि त्यांचा काय असेल तो चार्जेस हेच त्यात इन्क्लूड राहील.
हा हा, आलो थांब. हे आमचे मिसेस पूजा पाटील. हे मी इथं जाग्यावर नसले की सगळे गाईचं हे बघते, पाणी धावणे, वैरण घालणे, शेण मागं करणे, हे सगळं ही बघते मी जाग्यावर नसलो.
अच्छा अच्छा. हां हां हां. आपले जे प्रोडक्ट आहेत पंचगव्याचे त्यामध्ये सुद्धा हातभार वगैरे असतो का?
हा, पंचगव्याच्या प्रोडक्टला पण हातभार लावतो.
हां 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 हां. वहिनी, तुम्ही काय सांगाल गायीबद्दल वगैरे किंवा काय?
मला गाईची आवड आहे.
हां
म्हणजे आमचं मूल पण सगळं हे करते, मला पण आवड आहे.
हां.
वैरण टाकायचं काम कर.
हां हां हां
सगळं मग मी ना बघतोय गाईंचं.
हां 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 हां. याचा भार वगैरे काय वाटतो का कामाचा, की बाबा अगदी आनंदानं वगैरे करता?
नाही नाही, फार काही नाही काय. होय होय, आनंदानच.
ठीक आहे. धन्यवाद. म्हण.
इकडे बघ. टाक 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 टाक, त्याला वासराला त्याला घाल. ह्याला ह्याला इकडल्या मागल्या ह्याला घाल की. टाक दोन्ही बी टाक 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 की सोड. बस बस रे, हे बस. पण सेंद्रिय शेतीसाठी आपण कीटकनाशके बनवलेले आहेत. त्यामध्ये दशपर्णी अर्क, निमास्त्र, अग्निअस्त्र, ब्रह्मास्त्र हे कीटकनाशके आपण बनवलेले आहेत. ते तुम्ही पाहू शकता. ते तिकडं आहे, ते हे आहे, ते हा दशपर्णी अर्क आहे. या दशपर्णी अर्कमुळे सर्व प्रकारचे किडे नाहीसे होतात, बुरशीनाशक पण ते काम करते.
हां.
आणि हे जे आहे अग्निअस्त्र आहे, रसशोषक किडींचा नायनाट करते. आणि पुढे आहे ते ब्रह्मास्त्र आहे, त्यामुळे सर्व प्रकारचे किडे, अंडी सर्व मरतात त्यामुळे, आणि मित्र कीटक जिवंत राहतात.
त्यानंतर ते पुढे आहे ते. हम्म, हम्म, हम्म. तर मंडळी, आता आपण दादांनी जो त्यांच्या स्वतःच्या घरासाठी छोटासा बायोगॅस प्लांट तयार केलेला आहे गाईच्या शेण गोमूत्राच्या स्लरीपासून, तर त्याची माहिती आपण आता घेणार आहोत. तर दादा, याबद्दल थोडीशी माहिती द्या आम्हाला.
हा आपण बायोगॅस प्लांट 2 वर्षापूर्वी बनवलेला. यासाठी 2 टाक्या आहेत. ही 2000 लिटरची आहे आणि ही 1500 लिटरची आहे. यापासून आपल्याला देशी गाईचं शेण एक 25-30 किलो टाकले की एक दिवसाला टाकले की 1-2 तास तरी गॅस चालतो.
दिवसाला चालतो, म्हणजे पूर्ण जेवण दिवसाचं त्यावरती होऊ शकतं.
पूर्ण जेवण होते त्यावर. हा,
याच्यासाठी आपल्याला किती खर्च आला काय?
ह्यासाठी आपल्याला 15 ते 20 हजार रुपये खर्च आला.
किती वर्षापूर्वी हे केले होतं प्लांट? हो,
हा 2 वर्षापूर्वी आपण प्लांट केलेला.
सुरळीत चालू आहे.
चालू आहे, चालू आहे, चालू.
ठीक आहे. असं अजून यानंतर आपण दादांनी जी चारा लागवड केलेली आहे गायींच्यासाठी त्याची माहिती थोडक्यात घेऊया. मंडळी, दादा जी शेती करतात ती पूर्णपणे गाईच्या शेण गोमूत्रावर आधारित आणि जी काही औषधं वगैरे बनवत आहेत त्याच्यावर आधारितच ते शेती वगैरे करतात. त्याचं छोटंसं उदाहरण आपण इथे बघू शकता. हे पपईचं झाड अगदी 4 महिन्याचं आहे आणि त्याला आता फळं आणि फुलं सुद्धा धरलेली आहेत.
4 महिन्याचा
तर शेण गोमूत्रामध्ये किती ताकद आहे तर हे आपण बघूच शकता. तर आता आपण जाऊया. दादा, याच्याबद्दल काय सांगू शकता तुम्ही?
हे झाड आपण 3 ते 4 महिन्यापूर्वी लावले. तर याला आपण जीवामृत, परत दशपर्णी अर्क असं खत वापरलेले आहेत.
त्यामुळे ते चांगलं आले.
कुठलीही रासायनिक खताची किंवा याची मात्रा त्याला दिलेली नाही.
दिलेलं नाही, दिलेलं नाही, अजिबात दिले नाही.
अगदी नैसर्गिक पद्धतीने काय असेल ते.
नैसर्गिक पद्धतीने आले.
ठीक आहे. ही फळं सुद्धा आपण बघू शकता. ही फुलं किती जास्त प्रमाणात फुलं सुद्धा धरलेली आहेत. त्यानंतर त्याचं फळात रूपांतर झालेलं आहे.
कमी उंचीमध्ये ते चांगलं आलेलं आहे.
हा, आपण आलेलो आहोत की दादा जे शेण आणि शेणापासून वर्मी कंपोस्ट कसे बनवतात अगदी थोडक्या प्रोसेसमध्ये, जास्त काही खर्च न करता, तर त्या वर्मी कंपोस्टची आपण आता माहिती घेऊया.
ठीक आहे.
या दादा.
ह्या वर्मी कंपोस्ट तयार करण्यासाठी आपण काय खर्च करा नाही, खाली फक्त आपली साधी पोते आहेत प्लास्टिकची, त्यावर आपण खत टाकून मग काडी कचरा टाकून हे केलं, हे तयार व्हायला लागले चांगल्या पद्धतीने.
हा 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 अगदी चांगल्या पद्धतीचं चहा पावडर सारखं क्वालिटी आहे त्या खताची.
हे एक महिन्यानंतर पूर्ण तुम्हाला दाणेदार खत होणार.
हा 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 हा.
हे तयार झालेलं आहे खत.
शेणखतापेक्षा आपण जे गारीमध्ये वगैरे टाकतो ते खत, त्याच्याऐवजी ह्या गांडूळ खताचा काय रिझल्ट भेटतोय आपल्या शेतात किंवा काय?
गांडूळ खत आपण वापरल्यामुळे आपल्या शेतीत गांडूळ तयार होतात. मग ते गांडूळ काय काम करतात, वर खाली असं जमीन भुसभुशीत करतात, त्यामुळे भूजल पातळी आपली वाढते.
हा हा. जमीन भुसभुशीत करून पाणी शोषून घेण्याची क्षमता जास्त वाढते आणि त्यामुळे जमीन हिरवीगार राहते.
हा, जमिनी हा हिरवीगार राहते.
ठीक. आता आपण ज्या चारा पिकामध्ये उभे आहोत त्याची माहिती आता आपण दादांच्याकडून घेऊया. तर दादा, याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या. हे कुठल्या प्रकारातला चारा आहे किंवा काय, याची मशागत किंवा याचं खतांची मात्रा वगैरे काय काय दिली होती किंवा काय, आणि कशा पद्धतीने हे गायींचे आवडीचं खाद्य आहे की कसं आहे, त्याची माहिती द्या थोडीशी.
हे कडवळ म्हणून याच आहे पीक. हे कडवळ हे गायी चांगल्या खातात, म्हणजे हे पोषक आहे गायींच्यासाठी. हे आपल्याला
याच्यामुळे दुधाची प्रत वगैरे सुधार.
दुधाची प्रत वाढते आणि दूध वाढते याच्यामुळे.
शेती जी आपण ही करता ते आपला जो काळा वळू मगाशी आपण बघितला होता त्याच्या मार्फतच नांगरणी, सरी तोडणी वगैरे.
हा हा हा, त्या वळूच्या मार्फत आपली नांगरणी, ओलपाडणे असे करतो.
हा हा हा. याला रासायनिक खत वगैरे काय वापरलं आहे का?
रासायनिक नाही, आपली जैविक खतं वापरले आपल्या गाई, जीवामृत, घनजीवामृत हे अशी याच्यावरच आहे ते.
जीवामृत म्हणा किंवा हे. याच्यावरच. साधारणतः किती प्लॉट आहे हा आपला?
हा 6 गुंठ्याचा प्लॉट आहे.
6 गुंठ्याचा. ठीक आहे.
1.5 महिन्याचे पीक
आता विना रासायनिक शेती 1.5 महिन्यात कशा प्रकारे येते, एवढा रिझल्ट तर रासायनिकचा सुद्धा येत नाही. अगदी चांगल्या प्रकारे रिझल्ट आलेला आहे. आणि ह्या जमिनीची प्रत जर आपण बघितली तर कोरडवाहू अशा स्वरूपाचे मुरमाडच जमीन आहे अगदी.
मुरमाडच आहे.
हा, अगदी काळी जमीन किंवा काय असे खडे वगैरे त्यामध्ये आहेत. अगदी काळी किंवा पूर्ण तांबडी सुद्धा जमीन नाही आहे. अगदी मुरमाची अशी पाण्याचा निचरा होणारीच जमीन आहे. तर अशा जमिनीत जर अशा प्रकारे रिझल्ट येत असेल तर आपण आपली चांगली जमीन सुद्धा नक्कीच गायींच्या आधारे चांगली सुपीक बनवून तिची उत्पादकता आपण वाढवू शकतो, हे यामार्फत आपल्याला दिसून येतं.
डाळिंबाचं झाड आहे हे, इथं खडक आहे, एक फुटभर अंतरावर खडक आहे, त्या खडकात हे आले बघा, शेण गोमूत्र याला वापरले, हे फळं लागलेलं बघा याला डाळिंबाची. 2-3 वर्ष झाली लावून याला.
2-3 वर्ष झाले.
खडक असल्यामुळे त्याची वाढ जराशी स्लो आहे,
तरी सुद्धा खडकावर एवढ्या पद्धतीने त्याची ग्रोथ म्हणजे नक्कीच गोमूत्राचा आणि शेणाचा चांगल्या प्रकारे आपले जे वनस्पती आहेत त्यांना फायदा होतो.
फायदा होतो.
ठीक. तर आता आपण गाईचे जे पंचगव्य आहे त्याच्यापासून कित्येक गोपालक जे आहेत ते बरेच पंचगव्य प्रोडक्ट निर्मिती करून त्याची विक्री वगैरे करून आपली गोशाळा किंवा आपला गोठा हा स्वयंपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत आहेत. दादांनीही तसाच प्रयत्न केलेला आहे किंवा करत आहेत ते. तर ती नेमकी उत्पादनं काय आहेत आणि त्यांचं महत्व काय आहे याची माहिती दादांच्याकडून आपण घेऊया. सांगा दादा.
हे आपण गोमूत्र अर्क बनवलेला आहे. हे गोमूत्र वात पित्त नाशक आहे, वात आणि कफ नाशक आहे गोमूत्र.
हा हा
यापासून वाताचे विकार सगळे, संधिवात, गुडघादुखी, कंबरदुखी हे बरे होतात.
हा हा.
आणि
मग ते विविध विकारांसाठी विविध प्रकारचं अर्क वगैरे असं तुम्ही बनवता का?
हा बनवतो आपण वेगवेगळ्या विकारासाठी वेगवेगळ्या अर्क आहे.
असं आहे. म्हणजे ज्या व्याधीवर तुम्हाला औषध पाहिजे आहे त्या व्याधीवरचं ते औषध टाकून ते त्या पद्धतीचं त्याच्यासाठी स्पेशल असा अर्क तुम्ही बनवता, जशी मागणी येईल तसा पुरवठा तुम्ही करता.
हा अर्क बनवतो, करतो.
तर दुसरं आपलं प्रोडक्ट.
हे आपला साबण आहे गोमय, यात देशी गायचं गोमय, चंदन पावडर, परत तुमचं गेरू काव असं घालून हे त्वचा रक्षक साबण आहे.
हा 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 हा.
याने त्वचा उजळते पूर्ण प्रकारे आणि तुमचं त्वचा विकार नाही होतात त्या साबणामुळे.
अच्छा अच्छा.
तर हे अमृतधार आहे, हे सर्दी, डोकंदुखी किंवा कंबर दुखा लागली की ते त्यावेळी लावायचे.
हम्म. आणि थोडक्यात इनहेलरचं सुद्धा काम ते करतंय.
हा करते. आणि हे आपलं मॉलिश तेल आहे, म्हणजे अभ्यंग स्नान किंवा मॉलिश किंवा दुखापत कुठे झाले असले तर तिथं थोडं लावून चोळायचे.
हा हा. हम्म, हम्म, हम्म.
हे आपलं पंचगव्य घृत आहे, देशी गाईचं दूध, तूप, गोमूत्र, गोमय ह्यापासून हे बनवले.
हा, हा.
दही हे असं 5 पंचगव्य जे गाईपासून मिळतात त्यापासून हे आपण बनवले.
हम्म.
हे आपण
याचा वापर कसा करू शकतात?
नस्य म्हणून वापरायचे, ज्यांना म्हणजे डोक्याला हायपर टेन्शन असले किंवा झोप येत नसली किंवा नाकातलं हाड वाढलं असलं त्यासाठी हे फायदेशीर आहे.
हा हा. हम्म. म्हणजे मानेच्या वरचे जे विकार आहेत त्या बऱ्यापैकी कव्हर होतात.
मानेच्या वरचे सगळे विकार यांना बरे होतात.
आणि मी याची माहिती अशी सुद्धा मला मिळाली इतरांकडून की ज्यावेळी माणसाला लकवा किंवा अटॅक वगैरे मारतो त्यावेळी तातडीने त्याला वैद्यकीय सुविधा उपलब्ध होत नाही. तर त्यावेळी लकवा मारल्या मारल्या जर ते दोन दोन किंवा चार चार थेंब दोन्ही नाकपुडीत सोडले तर बऱ्यापैकी ते स्टेबल ठेवण्याचे किंवा तो जो लकवा मारलेला आहे तो कमी करण्याचा प्रयत्न किंवा काम हे नशा अगदी चांगल्या प्रकारे करतं.
करते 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 करते.
ठीक. हे
हे आपण शतधौत घृत बनवलंय. हे ना चेहऱ्यावरील वांग, डाग, काळे डाग किंवा ऑपरेशनचे वन चामके सुद्धा यानं गळून पडतात. हे शतधौत घृत आणि जखमेवर हे चांगलं आहे लावायला. जखम लवकर लवकर भरून येते जखम शतधौत घृत.
जखम भरून येणे. याच्यामध्ये काय तुपाचा वगैरे वापर करता का?
हा, तूप, फक्त तुपापासून बनते शतधौत घृत.
हे काय तेच आहे.
तेच आहे.
हे लहान काय, हे सुद्धा
ते तूप आहे, तूप आहे, नस्यसाठी तूप आहे आपलं.
नशेसाठीच प्लेन तूप. आणि हे जे आहे औषध वगैरे घालून ठीक.
हे पंचगव्य घृत आपण नाडी परीक्षण ते करतो
नाडी परीक्षण वगैरे सुद्धा करता, म्हणजे चिकित्सेचं काम सुद्धा करतात.
करतो करतो. हा,
आपल्याकडे या प्रोडक्टला कशी मागणी आहे किंवा रिस्पॉन्स कसा मिळतोय काय?
रिस्पॉन्स म्हणजे आपल्याकडे जे आले की नाही पेशंट, आपण मग त्यांना ते द्यायचं.
म्हणजे बऱ्यापैकी मागणी आहे.
मागणी आहे, मागणी आहे.
म्हणजे नवीन एखादा गोपालक किंवा शेतकरी आपला व्हिडिओ बघून प्रेरित होऊन जरी त्यांना हा व्यवसाय किंवा हे जे उत्पादन चालू केलं तर याचा खप वगैरे होलसेलला वगैरे कशा प्रकारे करू शकतो किंवा कुठे याची विक्री आपण होलसेलला करू शकतोय?
हे आपण कसं आहे, बाहेरले केमिकलचं घेण्यापेक्षा हे कधी पण चांगले आयुर्वेदिक.
म्हणजे आयुर्वेदिक जे डॉक्टर वगैरे आहेत,
हा, त्यांच्याकडे आपण संपर्क साधून करू
गव्यसिद्ध डॉक्टर वगैरे आहेत, त्यांना आपण होलसेलनं सुद्धा आपला माल देऊ शकतो.
देऊ शकतो.
ठीक आहे. तर माझा शेवटचा एक प्रश्न आहे दादा तुम्हाला. आपण जो आपण हा व्हिडिओ बनवला आहे किंवा आमचा चॅनलचा जो प्रयत्न आहे की देशी गाय प्रत्येक शेतकऱ्याने निदान घरटी एक गाय, ज्याच्या प्रत्येकाच्या घरी आजकाल एक गाय तर कोणीही पाळू शकतो, तर ती का पाळावी किंवा त्याचे काय फायदे आहेत अगदी 2 मिनिटात आपण सांगावे.
गाय हे आपल्या आरोग्याला चांगले आहे. गाईचं दूध, गोमूत्र हे आपण चांगल्या पद्धतीनं आपल्याला मिळू शकते. ह्यात भेसळ काय नाही. हे कसं आहे, गाय एक पाळल्यामुळे की नाही चांगलं आहे, सकारात्मक गायीमुळे ऊर्जा मिळते.
सकारात्मक ऊर्जा वगैरे आपल्या घरात.
आणि गायीच्या शरीरातनं गुगुळ नावाचा घटक बाहेर पडत असतो रोमारोमातनं, त्यात तुम्ही त्याच्या संपर्कात राहिला असं की प्रदूषण नष्ट होते आणि आपली आरोग्य शक्ती वाढते.
हा. व्हिडिओ आज आपण इथेच संपवत आहोत. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. आपल्या प्रतिक्रिया, अभिप्राय कमेंटमध्ये नक्की द्या. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या गोपालक शेतकरी या मराठमोळ्या चॅनलला, की जे चॅनल फक्त देशी गायींचं संवर्धन, त्याचा प्रचार प्रसार याच्यावरतीच काम करतं, अशा आमच्या गोपालक शेतकरी या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमची मदत करा. आपण आता सध्या कोल्हापूर जिल्ह्यातील जे जे गोपालक आहेत त्या सर्वांचा व्हिडिओ किंवा त्यांच्या गोट्याची माहिती घेऊन ती प्रसारित करण्याचा आपण या चॅनलवरती काम करत असतो. आपल्या आजूबाजूला शेजारी किंवा आपणही जर गोपालक असाल, आपल्याकडे जरी चार दोन गायी चांगल्या प्रतीच्या असतील किंवा त्याच्यावर आपण कसा आपला गोठा स्वयंपूर्ण बनवता हे आम्हाला सांगायचं असेल किंवा इतरांना सांगायचं असेल तर आमच्याशी संपर्क करा. आपण आपलाही व्हिडिओ आमच्या चॅनल मार्फत प्रसारित करू. आणि आपली जी काही चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी आहेत त्या इतरांना सुद्धा समजतील. आपल्या चांगल्या गोष्टी इतरांना समजून त्यांचं गोपालन कसं चांगल्या पद्धतीने होईल असा आपण प्रयत्न आमच्या या चॅनल मार्फत करीत आहोत. तर आपल्या साथीची आम्हाला नितांत गरज आहे, तेव्हा आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून आमची मदत करा. ठीक आहे मंडळी, धन्यवाद.